असं आहे, नामदेव ढसाळ कोण आहे या प्रश्नाचं उत्तर नामदेव ढसाळांच्या कविता आहेत... नामदेव ढसाळांच्या कविता लोकांपर्यंत नेणं, नामदेव ढसाळ काय विचार करत होते, नामदेव ढसाळ यांना महाकवी का म्हटलं जातं, कारण त्यांच्या कवितेतले शब्द, त्यांच्या कवितेतलं सौंदर्य, हे सौंदर्य इथल्या प्रस्थापित जे समाज आहे, प्रस्थापित जे काय कल्चर आहे त्याला न मानवणारं, न झेपणारं आहे... मात्र ते सत्य सांगतं, ते बुद्धाचा विचार सांगतं, ते बाबासाहेबांची आक्रमकताही सांगतं... त्यामुळे हे कार्यक्रम त्यांच्या कवितांचा आज आम्ही आयोजित केला आणि आपण बघितलं की या कविता बोलतात, कविता भिडतात आणि कविता समजतात आणि कोण नामदेव ढसाळ असा प्रश्न विचारणारे महामूर्ख आहेत हे त्यांच्या कविताच सिद्ध करतात... आजचा हा कार्यक्रम जो आपण केशव गोरे स्मारक ट्रस्टमार्फत केला त्याचं प्रायोजन तेच होतं... वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक आलेत, कविता, नाटक, सिनेमा आणि त्याचबरोबर पत्रकारिता अशा सगळ्या क्षेत्रातले इथे लोक आले आणि त्या सगळ्यांनी इथे येऊन हा जो एल्गार केला, हा हा एल्गार हा एल्गार जो आहे हा नामदेव ढसाळ यांच्या कवितांचा एल्गार आहे आणि त्या कविताच आता यापुढे या सगळ्यांना उत्तरं देणार आहेत आणि पुढच्या आंदोलनाची, पुढच्या ध्येयाची आपल्याला पाठराखण करणार आहेत, मार्गही दाखवणार आहेत.